नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की चैत्र महिन्यातील संकष्ट चतुर्थी जी पहिली संकष्ट चतुर्थी आहे, संकष्ट चतुर्थीच्या दिवशी काय करावे आणि काय करू नये. आपल्या कोणत्याही कामामध्ये अडथळे येत असेल, कोणत्याही कार्यामध्ये सफलताही मिळत नसेल, मुलाला चांगली नोकरी लागावी व कोणत्याही कार्यात आपल्याला योग्य मार्ग जे आहे ते संकष्ट चतुर्थीने मिळत असते. असं म्हटलं जाते की कोणतीही संकष्ट चतुर्थी येते तेव्हा जर घरातील स्त्रियांनी हा उपवास जर केला, या संकष्टीचे पूर्ण श्रद्धेने आणि मनोभावाने जर प्रार्थना केली तर सर्व संकटही दूर होत असतात. मुलाला इच्छित धनप्राप्ती होत असते, नोकरी लागत असते आणि त्यांच्या कोणत्याही कार्यामध्ये असेल किंवा लग्न कार्यामध्ये असेल, व्यवसाय असेल, दुकान असेल, त्यामध्ये भरपूर यश मिळत असते. म्हणून उपाय कसे करावे तर गणपती बाप्पाला आपल्याला ही वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने भगवान गणपती बाप्पाचा आशीर्वाद प्राप्त होतो. जीवनातील अडथळे दूर होऊन प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळत असते. ही वस्तू अर्पण केल्याने मुलांच्या शिक्षणात भर मिळत असते. तर ही जर ही जी वस्तू आहे ही गणपती बाप्पाला अत्यंत प्रिय आहे. असं म्हटलं जाते की गणपती बाप्पाची पूजा आराधना केल्याने सर्व संकटाचा नाश होत असतो. तर ही संकष्ट चतुर्थी उद्या सोळा एप्रिल वार बुधवार आलेला आहे, कारण हा बुधवार गणपती बाप्पाला समर्पित केला जातो. संकष्ट चतुर्थी ही भगवान गणेशाला समर्पित केली जाते. या दिवशी पूजा केल्याने अडथळे दूर होतातच, पण चैत्र महिन्यातील ही पहिलीच संकष्ट चतुर्थी आहे. ही संकष्ट चतुर्थी अत्यंत महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. या दिवशी पृथ्वी तलावर आपले गणपती बाप्पा जे आहे ते आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी येत असतात. तर होळीनंतर चैत्र महिना सुरू होतो. या महिन्यातील संकष्ट चतुर्थी भालचंद्र संकष्टी म्हणून ओळखली जाते. या दिवशी गणपती बाप्पाची आराधना केल्याने सर्व संकटावर आपल्याला मात मिळत असते, इच्छित मनोकामना पूर्ण होत असतात. या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी त्रियोग तयार झालेला आहे, सर्वार्थ सिद्ध योग तयार झालेला आहे आणि लक्ष्मी नारायण योगासह या दिवशी पूजा आराधना करावी, लक्ष्मी देवीची सेवा करावी. प्रत्येक संकष्ट चतुर्थीला अत्यंत विशेष महत्त्व आहे. या वर्षाच्या चैत्र भालचंद्र संकष्ट चतुर्थीची अचूक तारीख आणि पूजा मुहूर्त कधी आहे, चंद्रवेळ कधी आहे आणि चंद्रदेवाची पूजा का केली जाते. आपण जेव्हा उपवास करत असतो त्यावेळी चंद्रदेवाची पूजा अगोदर करत असतो, त्यानंतर उपवास का सोडला जातो, याचं महत्त्व काय आहे हे जाणून घेऊयात. त्या त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम गणेशाय नमः लिहायला विसरू नका. तर पहा, या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाची आराधना, अभिषेक करायचा आहे, तुळशीला जल अर्पण करायचं आहे. कारण चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी उद्या आहे सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सात वाजून तेहतीस वाजता सुरू होणार आहे आणि अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी दहा वाजून नऊ वाजता संपणार आहे. तर पूजा मुहूर्त आपल्याला पूजा कोणत्या वेळेत करायची आहे, जो शुभ मुहूर्त आहे या वेळेमध्ये भद्रकाळ नाही, म्हणून या वेळेमध्ये आपल्याला सकाळी नऊ वाजून ते साडेदहा अकरा वाजेपर्यंत गणपती बाप्पाची पूजा आराधना करायची आहे. तर संध्याकाळचा जो मुहूर्त आहे ते पाच ते आठ वाजेपर्यंत आहे आणि चंद्रदेवाची जी वेळ आहे ती रात्री नऊ वाजून अठरा मिनिटांनी आहे. तर आपल्याला नऊ वाजून अठरा मिनिटापर्यंत उपवास करायचा आहे. चंद्रदेव जे वेळा आहे चंद्रदेवाची सर्वात प्रथम पूजा करायची आहे. त्या अगोदर गणपती बाप्पाची आराधना, त्याचबरोबर आरती करायची आहे आणि गणपती बाप्पाची आरती म्हणून झाल्यानंतर त्यांना नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला सूर्यदेवाला आणि चंद्रदेवाला अर्घ देऊन ही उपवास जे आहे संकष्ट चतुर्थीचा तो सोडायचा आहे. आता बघूयात की भालचंद्र म्हणजे त्यांच्या कपाळावर चंद्र आहे. संकष्ट म्हणजे संकटापासून मुक्तता, सर्व अडथळे दूर करण्यासाठी ज्ञानाचे आणि बुद्धीचे सर्वोच्च देवता भगवान गणपतीला म्हटले जाते. असं म्हटलं जाते की संकष्ट चतुर्थी हे व्रत पाळल्याने सर्व प्रकारच्या अडचणीपासून मुक्तताही मिळत असते. तर आता बघूयात की गणपती बाप्पाचा भालचंद्र हा जन्म कसा झालेला आहे गणेश बाप्पाचा, ते बघूयात. तर पहा, गणेश पुराणानुसार असं म्हटलं गेलेलं आहे की भगवान गणेशाच्या भालचंद्र रूपामागे एक कथा आढळलेली आहे. तर कथा अशी आहे की एकदा चंद्राने भगवान गणेशाच्या रूपाची थट्टा केली होती. यामुळे संतप्त होऊन गणेश बाप्पाने चंद्रदेवाला शाप दिला की तो कोणालाही दिसणार नाही. देवताच्या विनंतीवरून गणपतीने आपला गणेशाने आपला शाप भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्ष चतुर्थीपुरता मर्यादित ठेवला. त्याने जाहीर केले होते की या दिवशी चंद्र अदृश्य राहील. कृष्ण पक्ष चतुर्थीला गणेशासोबत त्यांची पूजा केली जाईल. त्याने चंद्राला त्यांच्या कपाळावर स्थान दिले, त्यामुळे त्याला भालचंद्र म्हणून ओळखले गेले. म्हणून या दिवशी आपल्याला चंद्रदेवाची आवर्जून पूजा करायची आहे, कारण चंद्रदेवाची पूजा केल्याने सर्व समस्या दूर होत असतात, पती पत्नीमध्ये वाद कमी होतात. त्याचबरोबर आईचं आणि मुलाचं पटत नसेल तर या दिवशी चंद्रदेवाखाली साडेनऊ वाजता आपल्याला खीर ठेवायची आहे, मोदक ठेवायचे आहे आणि पिवळ्या रंगाचे फुले अर्पण करायचे आहे, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, चंद्रदेवाला अर्घ द्यायचा आहे. ओम चंद्रदेवाय नमः, ओम चंद्रदेवाय नमः हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. तर आता बघूयात की संकष्ट चतुर्थीच्या दिवशी उपास कडक का असतो. तर पहा, असं म्हटलं जाते की फक्त फळे आणि वनस्पतीपासून बनवलेले पदार्थच पाळण्याची परवानगी आहे. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी उपवासामध्ये साबुदाणा, खिचडी, बटाटे आणि शेंगदाणे हे भाविकाचे मुख्य अन्न असते. चंद्रदर्शनानंतर उपवास हा सोडला जातो. म्हणून या दिवशी आपल्याला सर्वात प्रथम गणपती बाप्पाची पूजा आराधना करायची आहे, अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पाला एकवीस दुर्वा अर्पण करायचे आहे. त्यामध्ये जास्वंदाचं फूल घ्यायचं आहे आणि आपल्याला एकवीस जुड्या ज्या आहेत त्या एकवीस वेळा बांधायच्या आहेत. त्यामध्ये एकवीस फुलं जे आहे ते टाकायचे आहे आणि हा हार जो आहे हा गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये किंवा तुम्ही घरी अर्पण करू शकता गणपती बाप्पाला.
अशा पद्धतीने जर तुम्ही सेवा केली आणि पूजा केली तर गणपती बाप्पाचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्याचबरोबर या दिवशी अथर्वशीर्षाचं तीन वेळा पठण करायचं आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे आणि मनोमन आपल्या इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी आपल्या गणपती बाप्पाला आपल्या मनातील इच्छा व्यक्त करायच्या आहेत, ज्यामुळे कोणतेही संकट विघ्न दूर होतात आणि प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळत असते. हा उपाय केल्याने गणपती बाप्पाचा आशीर्वाद प्राप्त होतो. म्हणून हा एक उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.